जिथे न्याय पहा हक्काची नीव तिथे सोबत असेल जाणीव रोख रोख बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीवरा मराठी क्रांती नाना पाटील यांचं एकशे पंचवीसाव जयंती वर्ष येत्या तीन ऑगस्टपासून सुरू होत आहे या निमित्तानं सातारचं सरकार आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांना व त्यांच्या कार्याला समर्पित करणारं पंधरावं विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन हे सातारच्या क्रांतिकारक व ऐतिहासिक अशा भूमीमध्ये आपण घ्यायचं ठरवलेलं आहे विद्रोही साहित्य संब... विद्रोही सांस्कृतिक चळवळी महाराष्ट्राच्या वतीनं हे, वतीन हे संमेलन आयोजित केलं जाणार आहे या संमेलनामध्ये आपण मा संमेलनाचे माजी अध्यक्ष पद भूषवलेले डॉक्टर यशवंत मनोहर डॉक्टर आर सळुंखे डॉक्टर बाबा आढाव डॉक्टर भारत पाटणकर कॉम्रेड नजूबाई गावित प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव महाव रूपा बोधी कुलकर्णी त्याचबरोबर अन्य मान्यवरांचा आपण यावेळी यथोचित असा सन्मान करणार आहोत या संमेलनामध्ये विद्रोही शाहिरी जलसे कवी संमेलन त्याचबरोबर साहित्य आणि प्रतिसरकारचा लढा त्याचबरोबर साहित्य आणि लोकसंस्कृतीचे लढे या संदर्भातही चर्चासत्र आणि होणार आहे या विशेष म्हणजे लोकसाहित्यातून प्रति सरकारला जे यथोचित असं पुशअप मिळालेलं आहे त्या मुळं प्रतिसरकारची कार्य करण्याचं हे वाढलेलं आहे त्यामुळं लोकसंस्कृती लोकसाहित्य आणि प्रतिसरकार याविषयी तसेच संस्कृती लोक आणि प्रतिसरकार याविषयी आपण या, या, आप या परिसर विद्रोही साहित्य संस्कृती संमेलनात परिसंवाद चर्चासत्र असं आयोजित केलेलं आहे आणि या संमेलनाच्या यशस्वीतेसाठी सातारपासून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर न अहिल्यानगर धुळे त्याचबरोबर नागपूर येथील कार्यकर्ते यशस्वीतेसाठी पुणे येथील कार्यकर्ते यशस्वीतेसाठी प्रयत्नशील राहिलेले आहेत प्रयत्न करायला सुरुवातही झालेली आहे आणि या संदर्भात लवकरच तारखा आणि संमेलनाध्यक्ष हे जाहीर केले जातील